नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्याला प्रेरित करणाऱ्या व्यक्ती किती महत्त्वाच्या असतात, त्यांचं महत्त्व काय आहे आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करत असताना या सर्व गोष्टी किती महत्त्वाच्या असतात याबाबतचा थोडक्यात स्टोरी वजा वृत्तांत घेणार आहोत. आपण पाहतो की आपण एखाद्या परीक्षेची तयारी करतो त्यावेळेला आपल्याला कुणीतरी प्रेरणा देणारं लागतं, कारण आपले काही स्वप्न असतात, त्या स्वप्नासाठी आपण अव्याहतपणे प्रयत्न करत असतो. परंतु आपल्याला केवळ कुणाची प्रेरणा नसल्यामुळे आपण त्या स्वप्नापासून वंचित सुद्धा राहू शकतो. हे न राहण्यासाठीच आपल्या या चॅनलचा मोटो सुद्धा आपण तोच ठेवलेला आहे, जो की तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं पाहत असता. मग अशी जी कोणी व्यक्ती असते ती कोण असते, तर ती आजूबाजूलाच असते, मात्र ती आपल्याला सापडत नाही. ती सापडणं महत्त्वाचं आहे, कारण अशाच पद्धतीचं काम सुद्धा आपलं या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी केलं जातं. म्हणून या चॅनलवर कनेक्ट राहा, हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थ्यांना हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे अशाच नवनवीन गोष्टीपर्यंत तुम्हाला पोहोचता येईल, जे की आपण व्हिडिओच्या माध्यमातून संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. साधारणपणे आपण विद्यार्थी दशेमध्ये ज्या वेळेला एखाद्या परीक्षेची तयारी करतो त्या परीक्षेमागचा आपला मुख्य उद्देश निश्चितच ठरलेला असतो, कारण तो उद्देश आपल्या स्वप्नाशी निगडीत असतो. बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच कालखंडापासून आपण काही स्वप्ने पाहिलेली असतात, ती स्वप्ने साकार करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. मात्र त्या प्रयत्नाकडे नेण्यासाठी आपले जे काही प्रयत्न आहेत त्या प्रयत्नाला जोड देणाऱ्या काही किंवा आपल्याला मागून धक्का देणाऱ्या ज्या काही व्यक्ती लागतात, अशा व्यक्ती फार महत्त्वाच्या असतात, कारण की त्या व्यक्ती आपल्याला प्रेरणादायी तर असतातच, परंतु त्यांच्या सपोर्टमुळे आपण आपल्या स्वप्नापर्यंत पोहोचू शकतो, आपले स्वप्न साकार होऊ शकतात. अशा वेळेला अशा व्यक्तीच्या संगतीमध्ये राहणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. मात्र अलीकडच्या कालखंडात आपल्याला विद्यार्थी दशेमध्ये अशा पद्धतीच्या व्यक्ती सापडत नाहीत किंवा असे मित्र आपल्या अवतीभोवती सापडत नाही किंवा तसा तो आपण प्रयत्नच करत नाही. मात्र तो प्रयत्न आपण जाणीवपूर्वक केला पाहिजे, म्हणजेच आपल्या कृतीला चालना मिळण्यासाठी ही बाब महत्त्वाची ठरते.
ज्यावेळेस आपण अभ्यास हाती घेतो त्यावेळेला अशा व्यक्तीचं जे प्रोत्साहन आहे ते प्रोत्साहन महत्त्वाचं ठरतं, कारण की त्या प्रोत्साहनामुळे आपण आपल्या स्वप्नापर्यंत पोहोचू शकतो. मग असं पहा की आपले आई वडील ज्यावेळेस आपल्याला सांगतात हे कर ते कर, परंतु त्यांच्या काही निश्चित मर्यादा असतात. आपल्या स्वप्नापर्यंत जाण्यासाठी त्यांचा आशीर्वाद जसा महत्त्वाचा असतो, परंतु त्यांच्या मर्यादा सुद्धा आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात. त्या मर्यादा कोणत्या असतात? कारण की आई वडिलाचं वेगळं स्वप्न असू शकतं, तुमचं वेगळं स्वप्न असू शकतं, मात्र त्या स्वप्नामधील अंतर आणि त्यांची प्रेरणा ही सुद्धा महत्त्वाची ठरते, कारण की ते दूर करणारी एखादी व्यक्ती घरातच आपल्याला तशा पद्धतीची सापडू शकते. म्हणजेच आपल्या स्वप्नापर्यंत घेऊन जाण्यासाठी ज्या व्यक्तीचं प्रोत्साहन आहे, ज्या मित्राचं प्रोत्साहन आहे, तो मित्र आपल्याला विद्यार्थी दशेमध्येच सापडवणे अतिशय महत्त्वाचे असते. त्याच्याकडून ती प्रेरणा घेणे आणि आपल्या स्वप्नाची पूर्ती करणे हे आपल्याला सहज शक्य होऊ शकते, तेही अशा व्यक्तीच्या माध्यमातून. म्हणजेच ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो त्यावेळेला असा संदेश देणारी व्यक्ती किंवा असं पुश करणारी व्यक्ती ही आपल्यासाठी एक महत्त्वाची व्यक्ती असते. ती आपल्याला हेरता आली पाहिजे, तिच्या संपर्कात राहता आलं पाहिजे आणि त्या संपर्काच्या माध्यमातून तिनं जे काही सूचना दिलेल्या आहेत त्या व्यक्तीच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून काही गोष्टी आपल्याला ज्या काही प्राप्त होत असतात त्यांचं सुद्धा पालन करणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्या कृतीसाठी, आपण जी काही कृती करणार आहोत त्याच्यासाठी प्रेरणा देणाऱ्या व्यक्तीचं महत्त्व हे कोणत्याही कालखंडा महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आपल्याला स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना या सर्व गोष्टीकडे लक्ष सुद्धा द्यावं लागतं. हे लक्ष ज्यावेळेस आपण देऊ लागतो त्यावेळेस आपल्याला परिस्थितीची जाणीव येते, परिस्थितीवर मात करण्याची आपल्याकडे क्षमता निर्माण होते आणि आपला दृष्टिकोन सुद्धा सकारात्मक अशा स्वरूपाचा होतो. या सकारात्मक दृष्टिकोनाच्या माध्यमातून आपण आपल्या स्वप्नापर्यंत पोहोचू शकतो. म्हणजेच आपल्या स्वप्नापर्यंत पुश करणारी जी व्यक्ती आहे ती व्यक्ती आपल्याला सापडणे किंवा तशा व्यक्तीच्या संपर्कात राहणे हे आपल्या स्पर्धा परीक्षेच्या यशाचं मुख्य गमक असतं. ते शोधणं आपल्याला विद्यार्थी दशेमध्येच महत्त्वाचं ठरतं. त्यासाठीच हा संदेश देणारा भाग तुमच्यासमोर आज आपण घेऊन आलेलो आहोत. अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या संदेशाच्या माध्यमातून किंवा आपल्या मुख्य उद्दिष्टाच्या माध्यमातून या चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओचा संदेश आपण तुमच्यासमोर घेत असतो.
तो मात्र तुम्ही अशाच पद्धतीचा पुढे मित्रापर्यंत नेणे आणि शेवटीला हे छोटंसं जे काही लाईकचं बटन आहे ते थोडंसं असं करणे हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.